मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला काल मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर यश आले आणि हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जी आर सरकारनं जाहीर केला आहे. पण मनोज जरांगे पाटलांची एक मागणी होती, ती मागणी म्हणजे मराठा म्हणजे ओबीसी हे जाहीर करा. तर सरकारनं ही मागणी किचकट आहे आणि त्याबद्दल आम्हाला दोन महिन्यांचा वेळ द्या अशी मागणी केली आहे. पण सरकार ही मागणी मान्य करू शकतं का, ती मागणी पुरवू शकतं का? तर याची शक्यता अत्यंत कमी आहे, कारण सरकार एखाद्या व्यक्तीची जात जाहीर करू शकत नाही. आणि त्याचबरोबर प्रवीण लाड विरुद्ध कोल्हापूर जात पडताळणी समिती या खटल्यात मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं होतं की जर एखाद्या व्यक्तीची जात पडताळणी झाली असेल, म्हणजेच एखाद्या व्यक्तीची कास्ट व्हॅलिडिटी जर निघाली असेल तर त्या व्यक् तर त्या व्यक्तीला दुसऱ्या जातीत जाणं शक्य नाही. मग मराठा आरक्षणाच्या अगोदरच्या कायद्यानुसार एस सी बी सी नुसार मराठ्यांची जात पडताळणी झाली आहे आणि मग त्याचनुसार मराठा आता जात बदलू शकत नाही, हेही तितकंच खरं आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांची ही मागणी आता सत्यात उतरते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.